मैत्रीण असावी तर अशी! स्मृती मानधनाच्या कठीण काळात दिलासा देण्यासाठी जेमिमा रॉड्रिग्जने घेतला मोठा निर्णय. गेल्या काही महिन्यात भारतीय महिला संघातील फलंदाज जेमिमा रॉड्रिग्जच्या आयुष्यात अनेक चढउतार आले. ऑस्ट्रेलियाविरोधात झालेल्या वर्ल्ड कप सेमीफायनल सामन्यात तिने दमदार शतकी खेळी केली. भारतीय संघाने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून पहिल्यांदाच जेतेपदाचा मान पटकावला. त्यानंतर जेमिमा आणि भारतीय संघातील इतर खेळाडू स्मृती मानधनाच्या लग्नासाठी SANGLI त गेले. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचा विवाह होणार होता, पण स्मृतीच्या वडिलांची प्रकृती अचानक बिघडल्याने हा विवाह अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. दरम्यान स्मृतीच्या कठीण काळात तिला पाठिंबा देण्यासाठी जेमिमा रॉड्रिग्जने मोठा निर्णय घेतला आहे. ऑस्ट्रेलियात सध्या वुमेन्स बिग बॅश लीग 2025 स्पर्धेचा थरार सुरू आहे. जेमिमा रॉड्रिग्ज या स्पर्धेत ब्रिस्बेन हीट संघाचा भाग आहे. महिला वर्ल्ड कप स्पर्धा झाल्यानंतर ती ही स्पर्धा खेळण्यासाठी ऑस्ट्रेलियाला गेली होती, पण स्मृती मानधनाच्या लग्नासाठी ती भारतात परतली. पण स्मृतीसोबत जे काही घडले त्यातून तिला बाहेर काढण्यासाठी आणि तिला सपोर्ट करण्यासाठी तिने ऑस्ट्रेलियाला न जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ती ब्रिस्बेन हीट संघाचे शेवटचे 4 सामने खेळण्यासाठी ऑस्ट्रेलियाला जाणार नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.